माजी केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे यांचे सुपुत्र युवा नेते अनुप संजय धोत्रे यांच्या नावाची घोषणा भारतीय जनता पार्टीच्या वतीने अकोला लोकसभा मतदारसंघासाठी करण्यात आली आहे. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून अनुप संजय धोत्रे हे निवडणूक लढवणार आहेत. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी अनुप संजय धोत्रे यांचे नाव जाहीर करण्यात आले. अनुप धोत्रे यांच्याकडे अकोला लोकसभा प्रमुख पदाची जबाबदारी यापूर्वी देण्यात आली होती. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये माजी केंद्रीय मंत्री तथा विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्या कुटुंबियांपैकी कोणाचे नाव जाहीर होणार असे सुतोवाच अनेकांनी केले होते. ते आता खरे ठरले असून अकोला लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून युवा नेते अनुप धोत्रे यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. विद्यमान खासदार संजय शामराव धोत्रे यांनी दोन हजार चार ते दोन हजार चोवीस दरम्यान तब्बल चार वेळा लोकसभा निवडणूक जिंकत या मतदारसंघावर आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. मागील चार निवडणुकींमध्ये संजय धोत्रे यांनी निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं असून आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना भाजपाने रिंगणात उतरवले आहे.
आपल्या राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आमच्या आपल्या विदर्भातील नेते माननीय रणधीरभाऊ सावरकर, स्थानिक जे सगळे आमदार आहेत यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद सोबत होते आणि कार्यकर्त्यांचे, अकोला लोकसभेतील सगळ्या लोकांचे आशीर्वाद याच्यामुळेच आज मला एवढी मोठी जबाबदारी पक्षाने दिली आहे. माझ्या विरोधात राहणाऱ्यापैकी एक हे राष्ट्रीय नेते आहेत, परंतु येथील मतदार आणि पक्षाचं असलेलं नेटवर्क यांच्या विश्वासामुळेच मी आज या लोकसभेमध्ये ताकदीने उभा आहे. नक्कीच सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि मला असा विश्वास आहे की त्यामध्ये मी एक असणार आहे.
अनुपला जेव्हा उमेदवारी जाहीर झाली आणि मला पहिला फोन आला त्यावेळेस माझ्या डोळ्यात अश्रू दाटलेले होते, मन भरून आलेलं होतं आणि हे आनंदाचे अश्रू होते. आणि हे जे सगळं झालं ते मोदीजींनी आमच्या परिवारात टाकलेला विश्वास आणि आपले खासदार संजूभाऊ धोत्रे, त्याचे वडील यांनी भाजपची केलेली जिल्ह्यातील संपूर्ण बांधणी, कार्यकर्त्याची बांधणी आणि पक्षासाठी केलेलं फार मोठं काम, यावर मोदीजींनी त्यांच्यावर विश्वास टाकला. आणि आपले गृहमंत्री अमितजी शहा, नरेंद्रजी मोदी आणि जे पी नड्डा साहेब यांनी या गोष्टीसाठी आम्हाला म्हणजे ही उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. इलेक्शन म्हटलं की चॅलेंज तर असतेच आणि विरोधी पक्ष पण आपण असं कधी म्हटलं नाही पाहिजे की विरोधी पक्ष कमजोर आहे आणि हे चॅलेंज आम्ही नक्कीच पार करू, कारण हजारो लाखो कार्यकर्ते आमच्यासोबत आहे आणि बी जे पीची बांधणी इतकी जिल्ह्यात पक्की झालेली आहे की हे चॅलेंज नक्कीच आम्ही पेलू.
एक आई म्हणून काय विश्वास वाटतो?
मी म्हणजे साहेबांसोबत पंचवीस वर्ष म्हणजे या मतदारसंघात फिरली आणि त्यांच्यावर असलेलं लोकांचं प्रेम हे नक्कीच अनुपच्या पाठीशी राहील.
त्यांचा स्वभाव, त्यांचं बोलणं इतकं सॉफ्ट आणि इतकं अ, म्हणजे चांगलं आहे की प्रत्येक जण आपल्या अकोला जिल्ह्यातला त्यांच्यावर अनुभव म्हणून जीव लावते. तर त्यांचे स्वभाव, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं अ, म्हणजे प्रत्येकाचं मन जिंकलेलं आहे त्यांनी. अ, इलेक्शन तर शंभर टक्के चारसो पार अ, होणारच आहे, तर त्याच्यात अनुभवचं नाव शंभर टक्के राहणारच आहे. हे आमची अपेक्षा पण आहे आणि आमचा विश्वास पण आहे.
ऐसा घर, वैसा आंगन, ऐसी दीवारें, वैसी खिड़कियां. कुछ सपने बस अपने घर में ही पूरे होते हैं.
इसलिए पवन पार्क की two B H K two thirty eight luxurious flat की भव्य टाउनशिप में सभी अत्याधुनिक सुविधा फर्नीचर से परिपूर्ण आपके सपनों का घर आपके बजट में रेडी पोजीशन के साथ.
लो कॉस्ट प्रोजेक्ट की हाई क्लास फर्नीचर और एमिनिटीज की पहचान पवन पार्क, वेदशाला के पीछे, new Tapadia Nagar, Akola. Call eight nine eight three double one five one three two.